नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. तर तसंच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जावळाचा कार्यक्रमचा शूट करणार आहे पूर्ण. तर आमची लाडकी भाची अयोध्या, तशीच आमच्या शेठची मुलगी, तर तिचा जावळाचा कार्यक्रम आहे. तर पारंपरिक पद्धतीने, आमच्या आदिवासी पारंपरिक पद्धतीने जावळाचा कार्यक्रम करतात, ते तुम्हाला व्हिडिओमधून तुम्हाला दाखवतो. ती मुलगी आहे ना, तर 9 महिने झालेले आहे. तर आमच्याकडे 5 महिन्यामध्ये जावळ करतात, पण पावसाळ्यामध्ये ना रानं हिरवे राहतात, त्याच्यामुळं मग ते ना हिरवे रान असल्यामुळं जावळ करते नाही. तर आता उन्हाळा नाही, पावसाळा संपलाय, हिवाळा लागलाय, त्याच्यामुळं मग आता आज आमचा निर्णय ठरलेला आहे की आज आपण जावळ करू. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि उंडे पण केलेले आहेत, गुळाचे उंडे, ते पण लोटतात, ते पण कसे लोटतात ते पण दाखवतो तुम्हाला. तर गुळाचे बनवलेले राहतात ते उंडे, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतोच.
झाला झाला त्याच्या बुचत.
हॅलो नका ना तुम्ही. मला नका काढू.
अगं बाई, बुर, बुर.
तिकडे मामा केल, मामा का, मामा का, मामा केल, मामा का.
पटलं तर खा, नाही तर मग नका खाऊ.
हाय मित्रांनो, आज आपल्या मुलीचा जावळाचा कार्यक्रम होता. त्याविषयी आपण थोडा आज तुम्हाला सांगू शकतो का जुना रिवाज आहे तो, परंपरा चालत आलेला आहे. आज आपण तिचा जावळ केलेला आहे. तर 5 महिन्यामध्ये तिचा जावळ करतात, तर ती झाली 9 महिन्याची. काही रान पावसाळ्यामध्ये रान हिरवं राहतं, त्यामुळे जावळ करते नाही. आम्ही थोडं दिवाळी झाल्यानंतर थोडं गवत वाळलेलं आहे, तर तिचं जावळ काढल्या, 9 महिन्याची झाली अशी ती. आज ते आम्ही तुम्हाला दाखवणार आहात काय काय करतात, कसे करतात ते. हाय मित्रांनो, तर आता आम्ही तिच्यावरून उंडे लोटणार आहोत. असे लाडू त्या टाईप केलेले उंडे तिच्यावर लोटतात, ते तुम्हाला आता दाखवतो आम्ही. याची तयारी झालेली सारखीच आहे.
बाजू हटो, बाजू हटो.
लड्डू.
बोळवा ठेवा पितळे.
धरून राणी एक जण.
अच्छा, एवढा तांबाडचा.
चार
हो, पाच पाऱ्या लोटायला लागतात.
और और आत्ताशी दोन टाइम झालाय, तीन टाइम झाला आता.
ते पोरं म्हणजे मुकाट बसतात.
फुस फुस.
हो. 9 महिने झालं. किती झालं?
मामा कर ना दिदूचा फोटो.
एकदा राहिला ना. झालं.
आता रे दिदू बाई एक लाडू खायला.
देते आणि एक खायला आता.
मग काय
दिवसाला संपली का?
वजक वजक वजक, दरवाजा मोडत.
कुक काय अगरबत्ती कुका पेटीत काढी कुठं?
आणा भावली अगदी, आणा भावली अगदी.
फार गरम हा.
वा. मित्रांनो, हा आनंद सारखा सारखा नाही भेटत. हा फक्त एका मुलासंग एकदाच भेटतो.
खाऊन पिऊन देवाला नाही वाटत होतो. एवढं बेकार आमचं शेट.